आणि आता मुंबई पुण्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. सुरुवातीला बातमी मुंबईतून. 2 दिवसांपूर्वी आलेला पाऊस अचानक गायब झाल्यानं सध्या मुंबईकर चिंतातूर झाले होते. पण काल रात्री पुन्हा एकदा पावसानं दमदार एंट्री मारली. मुंबई उपनगरात विशेषतः मुलुंड, भांडूप, घाटकोपर, चेंबूर या उपनगरांमध्ये जोरदार पाऊस झाला. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाल्यानं मुंबईकर मात्र सुखावलेत. तर दुसरीकडे काही काळ झालेल्या पावसानं घाटकोपर, चेंबूर भागात पाणी तुंबलेलं बघायला मिळालं. दरम्यान मुंबईतील पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर यांनी.
2 दिवसांपूर्वी मुसळधारपणे एंट्री केल्याच्या नंतर वरुण राजा कुठेतरी गायब झाला होता, त्यामुळे या वरुण राजाची मुंबईकर वाट पाहत होते. आता मात्र या वरुण राजाने पुन्हा एकदा दिमागदारपणे एंट्री केलेली आहे. मुंबईमध्ये सध्या मुसळधार पाऊस पडतोय. मुंबईच्या पश्चिम आणि पूर्व उपनगरांमध्ये तर हा पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचबरोबर शहरामध्ये देखील काही प्रमाणात हा पाऊस पडतोय. एकूणच हवामान खात्याने जो अंदाज वर्तवला होता त्या अंदाजाप्रमाणे सध्या पाऊस पडतोय. हा जो पाऊस आहे तो जास्त किंवा याहीपेक्षा जास्त पडू शकतो असा अंदाज जो आहे तो हवामान खात्याने आधीच वर्तवला होता. त्यानुसार आता हा पाऊस पुन्हा एकदा पडण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर जे प्रवासी आहेत, जे रस्त्यावरून चालणारे आहेत, त्यांना देखील याचा खूप मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. एकूणच हे जे पाणी आहे ते पुन्हा ट्रॅकवर जातं आणि रेल्वे देखील बंद पडते, असं हे संपूर्ण चक्र आहे. यामुळे पुन्हा एकदा नालेसफाई केली की नाही असा प्रश्न निर्माण होईल. पण आता तरी सध्या मुंबईकर हे सगळे प्रश्न बाजूला ठेवून पाऊस एन्जॉय करायला बाहेर पडेल यात मात्र शंका नाही. कॅमेरामन कृष्णा खापरे, अक्षय भाटकर, ABP माझा, मुंबई.
आणि मुंबईसोबत तिकडे पुण्यात देखील काल जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे पुण्यातल्या काही भागातही पाणी साचलं. पुण्यात काल दुपारी मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सलग झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते जलमय झाले, ज्यामुळे काही प्रमाणात पुणेकरांना त्रास सहन करावा लागला. मात्र तरीही पावसाच्या दमदार एंट्रीनं पुणेकर सुखावले. तेव्हा पाऊस सुरू झालाय, मात्र पुण्यातल्या महत्त्वाच्या रस्त्यांवरती अर्धवट कामं सुरूच आहेत आणि याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. पावसाळ्यापर्यंत रखडलेल्या कामांकडे पालिकेचं लक्ष का नाही असा सवाल आता इथले नागरिक विचारतायत.
हे चित्र आहे पुण्याच्या रस्त्यांवरचं. पावसाळा सुरू झालाय, मात्र जंगली महाराज रस्ता, फर्ग्युसन रस्ता आणि सेनापती बापट रस्त्यांवर हा राडारोडा पाहायला मिळतोय.
पुणे शहरातील जे प्रमुख रस्ते आहेत त्यावर वॉकिंग प्लाझाचा सध्या काम सुरू आहे. त्यामुळं साहजिकच पुणे शहरातील वाहतुकीची समस्या आणखीनच वाढली आहे आणि त्यातच आता पावसाळ्याच्या ऐन तोंडावर हे सगळे काम सुरू असल्यामुळं पुणेकरांच्या समस्या आणखीनच वाढल्या आहेत.
खरं तर ही कामं पावसाळा सुरू होण्याआधीच पूर्ण व्हायला हवी होती, मात्र अजूनही कासव गतीनं कामं सुरू असल्यानं याचा फटका पुणेकरांना येणाऱ्या काळात बसणार आहे.
त्रास म्हणजे आता हे वाढवण्याची काही गरज नव्हती. ॲक्च्युली फुटपाथ होता पहिलेच, त्याच्यावरनं नॉर्मल जे लोक आहेत ते जाऊ शकत होते. हे वाढवून परत रुंदी कमी झाली आणि काय त्रास होईल ना.
जवळपास 50% रोड ब्लॉक झालेला आहे हे एक्सटेन्शनमुळे, तर त्यामुळे अजून येणाऱ्या दिवसात आता ते त्रास सहन करणारच आहे आम्ही.
महापालिकेनं शहरांच्या रस्त्यावर आतापर्यंत 100 कोटी खर्च केलेत. पावसाळ्यानंतर आणखी बजेट वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरोधकांच्या हाती आयतं कोलीत सापडलंय.
पुणे शहरामध्ये पहिल्या पावसाने फार गुडघाभर पाणी भरलं. तुम्ही रस्ते अरुंद केले, स्मार्ट सिटीवर तुमचं नियंत्रण नाही, कुठेही आयुक्त कुणाला जबाबदेही नाही. तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही पाहणी करणार पण एकही काम पूर्तता करणार नाही. ह्याच्यामध्येच आम्ही वारंवार सांगतो, तुमची निष्क्रियता आणि तुमचं राजकीय वरचक जे काही प्रशासनावर पाहिजे ते कुठेही दिसत नाही.
सगळ्या डेडलाईन कागदावर राहिलेल्या आहेत. आजही आपण पुणे शहरात जर बघितलं तर जागजागी खोदाई आज सुद्धा चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये हे रस्ते रिपेअर कधी करायचे हा त्यांच्या पुढचा प्रश्न जो भेडसावतोय नागरिकांना, त्याला हे कधी उत्तर देणार हे आम्हालाही माहीत नाही.
पुण्यातल्या रस्त्यांची अवस्था आणि पावसाळा हे पाहता आता महापालिकेचे डोळे उघडलेत. लोकांच्या तक्रारी येताच महापौरांनी कारवाईचे आदेश दिलेत.
ज्या ठिकाणी दिरंगाई झालेली आहे, आज सकाळीच माझं आयुक्तांशी या विषयावर बोलणं झालं आणि ज्या ज्या ठिकाणी दिरंगाई झालेली दिसते, अत्यंत विदारक चित्र अनेक ठिकाणी नाल्यांचं ज्या ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी त्या त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशा स्वरूपाच्या सूचना मी माननीय आयुक्तांना या ठिकाणी दिल्या आहेत. जंगली महाराज रस्त्याच्या बाबतीमध्ये जे रस्त्याचं काम अर्धवट आहे ते पूर्ण करावं अशा प्रकारच्या सूचना देखील दिलेल्या आहेत.
पुण्याला स्मार्ट सिटी करण्याच्या घाईत पालिका वेळ आणि परिस्थितीचा भान विसरलीय. कारण ही रखडकामं जरी होत असली तरी त्यांच्या परिणामांना फक्त सामान्य नागरिकांनाच तोंड द्यावं लागतंय. मिकी घईसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Pune.
मुसळधार पावसामुळे कल्याणच्या बिर्ला कॉलेज समोरचं रस्त्यावरचं झाड कोसळलेलं आहे. मुख्य रस्त्यावरती झाड कोसळल्यामुळे वाहतूक काही वेळासाठी बंद करावी लागली होती. त्यामुळे नागरिकांनी काही प्रमाणात मनस्ताप देखील त्यांना सहन करावा लागला. दरम्यान तात्काळ कल्याण अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं आणि झाड कापून रस्त्याच्या बाजूला करण्याचं काम सुरू होतं. मुंबई मेट्रो 3च्या कारशेडचा मुद्दा वादात असतानाच आता सरकारनं मेट्रो 7 साठी देखील आरे कॉलनीतली जागा हस्तांतर करण्याचा सरकारी आदेश काढलाय. आरे कॉलनीतली 5 एकर जागा अंधेरी ते दहिसर मेट्रो प्रकल्पासाठी देण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या रिसिव्हिंग सबस्टेशन तसंच स्टील यार्ड आणि लेबर कॅम्पसाठी ही जागा देण्यात येणार आहे. शिवाय या जागेवरती मेट्रो भवनही उभारलं जाणार आहे. या आदेशामुळे पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपा आमने सामने येऊ शकतात, कारण मागच्या आठवड्यात शिवसेनेनं या जागेवरचं आरक्षण बदलण्यासाठीचा सुधार प्रस्ताव धुडकावलेला होता. बातमी ठाण्यातून आहे. ठाणे शहरातील पार्किंगचा प्रश्न सोडवण्यासाठी स्थानिक परिसरातच पार्किंग उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एकावेळी 1000 गाड्या स्थानक परिसरामध्ये पार्क करण्यात येणार आहेत. खासदार राजन विचारे यांच्या हस्ते या पार्किंगचं उद्घाटन करण्यात आलं. गेल्या 2 वर्षांपासून या पार्किंगचं काम करण्यात येत होतं. कालपासून ते प्रायोगिक तत्वावरती सुरू करण्यात आलं. तसंच पुढच्या 12 दिवसात नवीन 6 ATM machines बसवण्यात येणार आहेत. ठाणे स्थानकाचा असा विकास होत असतानाच ठाणे आणि मुलुंडमधल्या नवीन स्थानकाचा मार्ग देखील मोकळा झालाय.
हे 2000 गाड्यांसाठी टू व्हीलर पार्किंगचा हा प्रस्ताव होता. आता लोकांची मागणी लक्षात घेता, कारण आज सबंध स्टेशन परिसरामध्ये टू व्हीलर पार्किंग इथलं हे पार्किंग नसल्याकारणाने होतं आहे आणि म्हणून तातडीने ग्राउंड फ्लोअर आपण उपलब्ध करून दिलेला आहे. आता जो वरचा फेस आहे तो एक 6 महिन्यामध्ये पूर्ण होऊन परत दुसऱ्या ज्या 1000 गाड्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा हे उपलब्ध होणार आहे. आणि मला वाटतं ही सर्वात मोठी मागणी होती की इथे टू व्हीलर पार्किंग आपल्याकडे पाहिजे म्हणून आता 1000 गाड्यांची सोय आपल्याला झालेली आहे.
कोकण आणि गोवावासियांसाठी पर्वणी ठरलेल्या तेजस एक्सप्रेसमध्ये 20 रुपये किमतीमध्ये हेडफोन्स दिले जाणार आहेत. रेल्वे प्रशासनानं या संदर्भातली माहिती दिली आहे. सुरुवातीला 200 रुपयांचे ब्रँडेड हेडफोन्स प्रवाशांना देण्यात आलेले होते. मात्र अल्पावधीतच त्यातील अनेक ब्रँडेड हेडफोन्स लंपास झाल्याचं समोर आलं. दरम्यान एकच हेडफोन अनेक प्रवाशांनी वापरणं धोकादायक असल्याचं रेल्वेकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे यापुढे तेजस एक्सप्रेसमध्ये हेडफोन्स हवे असल्यास 20 रुपये मोजावे लागणार आहेत.
मुंबईतल्या कृतिका चौधरी हत्या प्रकरणाचं गूढ आता वाढतच चाललंय, कारण कृतिकाचा मृतदेह अर्धनग्नावस्थेत सापडल्यानं हत्येपूर्वी तिच्यावरती जबरदस्ती झाली असावी, तसंच तिची हत्या 7 ते 8 जूनच्या दरम्यान झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येतोय. या पार्श्वभूमीवरती 7 ते 8 तारखेच्या CCTV फुटेजची तपासणी केली जातीये. ज्या तरुणाशी तिचं शेवटचं बोलणं झालं होतं त्याला ताब्यात घेऊन चौकशी करण्यात येतेय. हत्येप्रकरणी पोलिसांना पुरावा मिळाला असून 2 दिवसात हत्येचा उलगडा होईल असा दावा पोलिसांकडून करण्यात येतोय. मीरा रोडमध्ये अभिनेत्री बनण्याचं स्वप्न दाखवून तिघांनी अल्पवयीन मुलीवरती बलात्कार केल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली असून एक जण अजूनही फरार आहे. पीडित मुलगी आणि आरोपी शुभम पाठक आणि अमेय भावसार एकाच ठिकाणी राहतात. दोन्ही आरोपींनी राकेश हा सिरियलचा निर्माता आहे असं सांगत पीडितेशी ओळख करून दिली. मुलीला सिरियलमध्ये काम देण्याचं आश्वासन देण्यात आलं. आरोपी मुलीला गोराईत घेऊन गेले ही मुलं, तिला जबरदस्ती दारू पाजली आणि मीरा रोडमधील एका निर्जन स्थळी तिच्यावरती सामूहिक अत्याचार करण्यात आले. पीडितेनं आरोपींविरोधात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. महामार्गावरती लिफ्ट मागण्याच्या बहाण्यानं डोळ्यात मिरची पूड टाकून लूटमार करणाऱ्या टोळीला वालीव पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे अटक केलेले सगळे आरोपी 18 ते 19 वयोगटातील असल्याचं समोर येत आहे. चिराग मेढेकर, सुनील वाघमारे, रामजीत भारती, बालाजी नितांबाजे अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. ओला आणि उबेरच्या वाहन चालकांना बोलण्यात गुंगवून त्यांच्या गाड्या पळवल्या जायच्या. एका आरोपीनं तर अल्पवयीन मुलीला देखील पळवलं होतं, तिचीही पोलिसांनी सुटका केली आहे. या सगळ्यांना 16 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ठाण्यात धावत्या रिक्षा तरुणीचा विनयभंग करणाऱ्या दोघा नराधमांना अटक करण्यात आली आहे. रिक्षा चालक संतोष लोखंडे आणि त्याचा साथीदार लहू घोगरे अशी या दोघांची नावं आहेत. 7 जून रोजी ही घटना घडलेली होती. एका खबऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून एक रिक्षा चालक गायब होता. तशी तक्रारही त्याच्या पत्नीनं पोलिसात दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये संतोष सापडला. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांना आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. गोव्यातल्या मेरशीमध्ये वसईतल्या पर्यटकांच्या बसवरती स्थानिक गुंडांनी हल्ला केला. या हल्ल्यात काही महिला आणि मुलं जखमी झाली आहेत. या प्रकरणी 3 स्थानिक तरुणांना अटक करण्यात आलेली आहे, तर एक जण अजूनही फरार आहे. मुंबईहून 60 पर्यटकांना घेऊन ही बस गोवा दर्शनासाठी आलेली होती. सकाळी एका हॉटेलात नाश्ता करत असताना पर्यटकांमधील एका वृद्धाचा स्थानिक तरुणाला हात लागला. तरुणाने या वृद्धाला मारहाण करायला सुरुवात केली. पर्यटक महिलांनी तरुणाला फटके देत वृद्धाची सुटका केली. त्यानंतर या तरुणानं आपल्या साथीदारांसह येऊन बस अडवली आणि थेट तलवार आणि कोयते घेऊन बसवरती हल्ला केला. महिला आणि लहान मुलांना यामध्ये जबर मार लागला, ते जखमी झाले. याबाबत माहिती मिळताच स्थानिक आमदार आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पर्यटकांची सुटका केली.
तिकडे कल्याणमध्ये क्रिकेट मॅचवरती सट्टा लावणाऱ्या बुकींना पोलिसांनी अटक केली आहे. कल्याणच्या मलंगगड रोडवरती कोळसेवाडी पोलिसांनी ही कारवाई केली. रिलॅक्स हॉटेलच्या 2 खोल्यांमध्ये इंग्लंड पाकिस्तान मॅचवरती बेटिंग सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावरती पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान कोळसेवाडी पोलीस ठाण्यात या सट्टेबाजांवरती आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा 49वा वाढदिवस काल साजरा झाला. राज ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी राज्यभरातून मनसेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी कृष्णकुंज या त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. केक आणि पुष्पगुच्छ घेऊन कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राज ठाकरे यांनी केकही कापला. विशेष म्हणजे या केकवरती कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती हवी असा संदेश लिहिण्यात आला होता. रेन वॉटर हार्वेस्टिंगचा योग्यरित्या वापर करून ऐरोलीतल्या पारसिक हिलच्या ओसाड डोंगरावरती हिरवळ फुलवण्यात आलेली आहे. गेल्या 10 वर्षात या डोंगरावरती 25,000हून अधिक झाडं जगवण्यात आली आहेत. डोंगराच्या खालच्या भागात राहणारे तत्कालीन नगरसेवक आणि आताचे महापौर सुधाकर सोनावणे यांनी या उपक्रमाला सुरुवात केली. डोंगरावर झाडं लावणं सोपं असलं तरी ती जगवणं आणि वाढवणं हे मोठं आव्हान होतं. त्यासाठी डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या एका खदाणीचा वापर सोनावणेंनी केला. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे देण्यात येणाऱ्या पुरस्कारांचा वितरण सोहळा मुंबईत नुकताच पार पडला. यावेळी ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर आणि ज्येष्ठ निर्माते दिग्दर्शक जब्बार पटेल यांना जीवन गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. गोविंद बल्लाळ देवल यांच्या स्मृतिदिनी पुरस्कारांचं वितरण करण्यात येतं. मानचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ आणि रोख रक्कम असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी जब्बार पटेल यांनी घाशीराम कोतवाल हे अजरामर नाटक पुन्हा एकदा रंगभूमीवर आणत असल्याची घोषणा केली.